उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कार्टून काढून आक्षेपार्ह मजकूर लिहिलेले काही बॅनर शहरात लावण्यात आल्याने खळबळ उडाली. हे सर्व बॅनर काही वेळातच काढण्यात आले. तुम्ही उपाशी, भाजप तुपाशी, भारतीय जनतेचे पाकिटमार असा मजकूर लिहून उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे कार्टून या बॅनरवर काढण्यात आले होते. नांदेड शहरातील हिंगोली गेट उड्डाणपूलवर हे बॅनर लावण्यात आले आहे. याशिवाय सावकाराची सरकारखाली बेहिशोबी महागाई या मताखाली पेट्रोल, डिझेल, गॅस, गहू, सोयाबीन तेल यांचे वाढलेले भाव दर्शवण्यात आले होते. जे बॅनर नांदेड शहरातील विमानतळ road, Chaitanyanagar, canal road, CIDCO Dhawale corner या ठिकाणी हे बॅनर लावण्यात आले होते. हे बॅनर नेमके कोणी लावले होते हे कळू शकले नाही. हे सर्व बॅनर अनधिकृत असल्याने काही वेळातच महापालिकेने काढून टाकले. पण या बॅनरचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. या बॅनरबाबत भाजपतर्फे पोलिसात तक्रार देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान बॅनर छापणाऱ्यावर आणि लावणाऱ्यावर कारवाई करण्याची तक्रार भाजपचे प्रवीण साले आणि बाळू खोमणे यांनी दिली. हिंमत असेल तर बॅनर लावण्याऐवजी समोरासमोर मुकाबला करावा असे आव्हानही त्यांनी यावेळी दिले.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा एक सुसंस्कृत नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा फोटो टाकून आक्षेपार्ह विधान करून काही फ्लेक्स बॅनर नांदेड शहराच्या काही भागात लावण्यात आल्याचे निदर्शनास आलं. या संदर्भात पोलीस निरीक्षक हनुमानपेठ वजिराबाद, पोलीस निरीक्षक इतवारा आणि तसेच महानगरपालिकेच्या आयुक्ताला आम्ही भेटून निवेदन दिलेलं आहे. जो प्रिंटर आहे, जो बॅनर छापतो त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, त्याचा शोध घेतला पाहिजे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एका सुसंस्कृत नेत्याला अशा पद्धतीने बदनाम करण्याचा प्रयत्न जर कुणी करत असेल तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते चूप बसणार नाहीत. सामाजिक सौहार्द बिघडवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत आणि अशा नेत्याबद्दल गलिच्छ विधान जर कुणी करत असेल, यासाठी जर कुठला राजकीय पक्ष किंवा एखादी संघटना जबाबदार असेल तर आपल्या माध्यमातून मी त्यांना इशारा देऊ इच्छितो की जर तुमच्यात एवढीच खुमखुमी असेल तर मर्दासारखं तुम्ही समोर या, तुमचं स्वतःचं नाव लिहा, तुमच्या संघटनेचा उल्लेख करा. हे फ्लेक्स छापणारे सापडल्याशिवाय राहणार नाहीत. हिंगोली गेटसारख्या मोठ्या उड्डाण पुलावर हे फ्लेक्स लावला, हे प्रोफेशनल माणसाचं काम आहे. येत्या 2-3 तासात हे लोक सापडतील आणि सापडल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील, कारवाई होईल. पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता केवळ निषेध करून थांबणार नाही. देवेंद्र फडणवीस असेल, भाजपाचे सर्व नेते असतील, यांच्याबद्दल जर तुमच्यात एवढी खुमखुमी असेल तर येणाऱ्या विधानसभेला तुम्ही मैदानात या, दोन दोन हात करायला आम्ही देखील तयार आहोत.
विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्याच्यामुळे आज नांदेड जिल्ह्यामध्ये शहरामध्ये अनधिकृत काही बॅनर विरोधकांनी लावलेले आहे. त्या अनुषंगाने माननीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब व तसेच भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे सरकार याची बदनामी करण्याचं जे काम ज्या कोणी समाजकंटकांनी, ज्या कोणी कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यासाठी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक SP Nanded तसेच माननीय आयुक्त नांदेड, माननीय इतवारा पोलीस स्टेशन PI, माननीय वजिराबाद पोलीस स्टेशन PI Wazirabad यांना निवेदन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने येत्या काही तासामध्ये जर या कार्य समाजकंटकाला शोधून जर पोलिसांनी गुन्हे जर दाखल नाही केले तर पुढच्या दिवशी आम्ही माननीय आयुक्त यांच्या चेंबरला त्यांना काम करू देणार नाहीत. माननीय SP साहेब यांच्या ऑफिससमोर ठिय्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत आणि या समाजकंटकाला जर आम्ही धडा यांनी जर शिकवला नाही कायदेशीर तर आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना जशा तसे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या स्पेशल डिशेस, साऊथ इंडियन, पंजाबी आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, canal road, Nanded.